मेष रास. हा आठवडा मेष राशीच्या जातकांसाठी विविध अनुभवांनी भरलेला असणार असून तुमच्यासाठी काही आव्हाने उभी राहतील, पण तुमच्या अंगभूत नेतृत्वामुळे तुम्ही प्रत्येक अडचणीवर मात कराल. तुमच्या मेहनतीचे आणि प्रयत्नांचे चांगले फळ ह्या आठवड्यात तुम्हाला मिळेल. त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पुढे चला. हा आठवडा तुमच्या करिअरसाठी खूप महत्त्वाचा ठरणार असून कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनेक नवीन संधी मिळतील. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल आणि वरिष्ठांकडून प्रशंसा देखील होईल. तुमच्या कामगिरीमुळे तुम्हाला पदोन्नती किंवा नवीन प्रकल्पाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. सहकाऱ्यांसोबत मिळून काम केल्यास अधिक चांगले परिणाम दिसून येतील. व्यावसायिकांनी ह्या आठवड्यात नवीन योजनांवर काम सुरू करू शकता. तुमच्या कल्पनांना मूर्तरूप देण्यासाठी हा काळ उत्तम आहे. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल तर तुमच्या भागीदारांसोबतचे संबंध अधिक दृढ होतील. नवीन गुंतवणुकीसाठी हा काळ चांगला आहे, परंतु कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. या आठवड्यात तुमची आर्थिक बाजू मजबूत राहणार असून अनपेक्षितपणे तुम्हाला धनलाभ संभवतो. कर्जामध्ये अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवल्यास तुमची बचत वाढणार आहे. अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च करणे टाळा. गुंतवणुकीसाठी हा काळ चांगला असून विशेषतः दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. या आठवड्यात तुमच्या प्रेमसंबंधामध्ये अधिक गोडवा निर्माण होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत अधिक वेळ घालवाल. तुमच्या नात्यातील गैरसमज देखील दूर होतील. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबतचा वेळ आनंददायी असेल. कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध अधिक मजबूत होतील. घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला तुमच्यासाठी या आठवड्यात महत्त्वाचा ठरणार आहे. या आठवड्यात तुमचं आरोग्य देखील चांगले राहील. तुम्ही ऊर्जावान आणि उत्साही असाल. तरी पण कामाच्या ताणामुळे थोडासा थकवा जाणवू शकतो. योग्य आहार आणि नियमित व्यायाम ह्यावर विशेष भर द्या. मानसिक शांततेसाठी ध्यान करणे व योगा करणे फायदेशीर ठरू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूप चांगला असणार असून तुम्ही तुमच्या अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करू शकाल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला उत्तम मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मेष राशीच्या विद्यार्थ्यांसाठी चांगली बातमी ह्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या शिक्षकांकडून आणि मार्गदर्शकांकडून महत्त्वपूर्ण मदत मिळेल. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे लाल, शुभवार आहे मंगळवार व मेष राशीसाठी या आठवड्याचे शुभ दिनांक एकतीस ऑगस्ट, तीन सप्टेंबर व सहा सप्टेंबर. मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, या आठवड्यात जेवढे शक्य होतील तेवढे हनुमान चालिसाचे पाठ करा. त्यामुळे तुमच्यासाठी लाभदायक घटना घडतील आणि मंगळवारी हनुमंतांची पूजा करा आणि गरिबांना काहीतरी दान द्या. त्यामुळे जीवनातील अडथळे दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वाढीस लागेल.
वृषभ रास. वृषभ राशीसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार असून तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल, पण त्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. संयम ठेवणे आणि शांत राहणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे, कारण काही अनावश्यक गोष्टींमुळे तुम्हाला मानसिक ताण या आठवड्यात येऊ शकतो. या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी अधिक लक्ष देण्याची गरज आहे. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामावर बारीक लक्ष ठेवून असतील, त्यामुळे कोणताही निष्काळजीपणा करू नका. तुम्ही तुमच्या कामाच्या प्रत्येक टप्प्यात अधिक काळजी घेतल्यास चांगले परिणाम मिळतील. तुमच्या सहकाऱ्यांसोबतचे संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण त्यांच्या मदतीने तुमची काही महत्त्वाची कामे या आठवड्यात मार्गी लागणार आहेत. व्यावसायिकांनी ह्या आठवड्यात मोठे निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. नवीन गुंतवणुकीसाठी घाई करू नका, अन्यथा नुकसान होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. अनावश्यक खर्चामुळे तुमचे आर्थिक बजेट बिघडणार नाही याची योग्य ती खबरदारी घ्या. गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. या काळात कोणत्याही मोठ्या आर्थिक व्यवहारात गुंतू नका. जुने कर्ज फेडण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. अचानक धनलाभाची शक्यता देखील आहे, त्यामुळे नियोजनानुसारच पुढे जा. तुमच्या प्रेमसंबंधामध्ये काही गैरसमज निर्माण होणार नाहीत याची योग्य ती खबरदारी घ्या. त्यामुळे तुमच्या जोडीदारासोबत मोकळेपणाने संवाद साधा. कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न करा. लहान सहान गोष्टींवरून वाद घालणे शक्यतो टाळा. अविवाहित लोकांसाठी लग्नाचे प्रस्ताव या आठवड्यात येऊ शकतात. तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुम्हाला महत्त्वाचे मार्गदर्शन देतील. या आठवड्यात वृषभ राशीच्या जातकांना आरोग्याची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. कामाच्या ताणामुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. डोकेदुखी किंवा पोटाच्या समस्या निर्माण होऊ शकतात, त्याकडे दुर्लक्ष करू नका. नियमित योग आणि ध्यान केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल आणि त्याचे सुपरिणाम तुमच्या शरीरावर नक्कीच होतील आणि तुम्ही तुमचे चांगले काम चांगल्या अधिक प्रकारे करू शकाल. बाहेरचे खाणे शक्यतो टाळा आणि पौष्टिक आहारावर भर द्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून तुम्ही तुमच्या अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित कराल. चांगले गुण मिळवण्यात यशस्वी व्हाल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ महत्त्वाचा असून तुमच्या शिक्षकांचे आणि मार्गदर्शकांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी हा आठवड्यात लाभदायक ठरणार आहे. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा, शुभ रंग आहे गुलाबी, शुभ वार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहे एकतीस ऑगस्ट, चार सप्टेंबर व सहा सप्टेंबर. आणि वृषभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, देवी लक्ष्मीची पूजा करा, त्यामुळे तुम्हाला तुमची मानसिक संतुलन चांगले ठेवण्यास मदत होईल. आणि श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करा, त्यामुळे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणि शांती येईल. मिथुन रास. हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र परिणाम घेऊन येणारा असून काही बाबतीत यश मिळेल तर काही ठिकाणी तुम्हाला संयम ठेवावा लागेल. तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या आणि संवादाच्या जोरावर अनेक गोष्टी साध्य करू शकाल. तुमच्या कामामध्ये अधिक लक्ष केंद्रित केल्यास त्याचे चांगले परिणाम तुम्ही मिळवू शकाल.
हा आठवडा तुमच्या करिअरसाठी चांगला असणार असून तुम्ही तुमच्या कामामध्ये अधिक सक्रिय राहाल. तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि तुम्हाला नवीन संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून सहकार्य मिळेल. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवल्यास तुमचे काम अधिक सोपे होईल. व्यावसायिकांनी ह्या आठवड्यात नवीन योजनांवर काम करणे फायदेशीर ठरेल. नवीन प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य नियोजन करणे महत्त्वाचे आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मिथुन राशीच्या जातकांना सामान्य राहणार असून तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा बजेट बिघडण्याची शक्यता आहे. कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीचा निर्णय घेण्यापूर्वी त्याबाबत तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. जुने कर्ज फेडण्यासाठी हा आठवडा अनुकूल असून अचानक धनलाभाची शक्यता आहे, त्यामुळे नियोजित मार्गानेच पुढे जा. तुमच्या प्रेमसंबंधामध्ये काही गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यामुळे तुमच्या जोडीदारासोबत मोकळेपणाने संवाद साधा. कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न करा. लहान सहान गोष्टींवरून शक्यतो वादविवादाचे प्रसंग टाळलेले बरे. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध ह्या आठवड्यात सुरू होण्याची शक्यता आहे, मात्र प्रेम आणि आकर्षण ह्याच्यातला फरक ओळखा. तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुम्हाला महत्त्वाचे मार्गदर्शन करतील. आरोग्याच्या दृष्टीने मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. कामाच्या ताणामुळे तुम्हाला थकवा जाणवेल. नियमित योग आणि ध्यान केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल. बाहेरचे खाणे टाळा आणि पौष्टिक आहारावर भर द्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून तुम्ही तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ महत्त्वाचा आहे. तुमच्या शिक्षकांचे तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे पाच, शुभ रंग आहे हिरवा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे एकतीस ऑगस्ट, दोन सप्टेंबर व पाच सप्टेंबर. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, या आठवड्यात तुम्ही भगवान विष्णूंची पूजा करा, तुमच्यासाठी ते खूप फायदेशीर ठरेल. रोज सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. त्यामुळे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणि शांती येईल आणि तुमचे अडथळे दूर होतील.